नमस्कार, Divyang Tv Marathi आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहणार आहोत समांतर आरक्षणाची विहित पदे निश्चित करणेबाबतचा शासन निर्णयाची माहिती. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. चला तर मग हा शासन निर्णय पाहू. महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग, दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीस. प्रति सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, मंत्रालय, मुंबई. विषय: विविध पदभरतीत समांतर आरक्षणाची पदे आरक्षणाप्रमाणे निश्चित करणेबाबत. संदर्भ दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार अठराचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयांकित संदर्भाधीन पत्रान्वये प्रशासकीय विभागाकडून समांतर आरक्षणाच्या घटकांच्या पदांची गणना करताना नियुक्ती प्राधिकाऱ्याने सोयीचे व्हावे यास्तव विविध विभागामार्फत समांतर आरक्षणाशी संबंधित सर्व घटकाबाबतचे शासन निर्णय परिपत्रके एकत्रितपणे निदर्शनास आणणे व पदभरतीच्या कार्यवाहीस सुलभता आणणे या उद्देशाने पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर पत्रान्वये समांतर आरक्षणाच्या कोणत्याही घटकाच्या प्रचलित धोरणामध्ये बदल करण्यात आलेला नाही. मात्र सदर पत्रातील तक्त्याखालील परिच्छेदात केलेल्या स्पष्टीकरणामुळे धोरणात बदल करण्यात आल्याचा काहींचा गैरसमज झाला आहे असे निदर्शनास आले आहे. त्यामुळे दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार अठरा रोजीच्या पत्रातील तक्त्याखालील संपूर्ण परिच्छेद संदर्भाधीन पत्राच्या तारखेपासून वगळण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून हे शासनपत्र डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. आपला टी वा करपते, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति माहिती व आवश्यक कारवाईसाठी वर नमूद शासन निर्णयाच्या प्रतीसह अग्रेषित. सर्व सन्माननीय महोदयांना.
आता आपण पाहणार आहोत दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठराचे पत्र. प्रति सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव मंत्रालय मुंबई. विषय विविध पदभरतीत समांतर आरक्षणाची पदे विहित आरक्षणाप्रमाणे निश्चित करणेबाबत. महोदय महोदया, पदभरती करताना समांतर आरक्षणाची पदे निश्चित करण्याची जबाबदारी संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांची आहे. संबंधित प्रशासकीय विभागाने विहित आरक्षणाप्रमाणे तपासणी करून समांतर आरक्षणाची पदे निश्चित करण्याबाबत दिनांक वीस सात दोन हजार पंधराच्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही प्रशासकीय विभागाकडून समांतर आरक्षणाच्या घटकांची पदे निश्चित करताना रिक्त पदे अथवा संवर्ग संख्या यापैकी कोणती बाब विचारात घ्यावी याबाबत विचारणा होत आहे. विभागाने उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत खालील देण्यात आलेल्या तक्त्यातील शासन निर्णय परिपत्रके विचारात घेऊन कारवाई करावी. अनुक्रमांक, घटक व आरक्षणाचे प्रमाण, शासन निर्णय परिपत्रक व दिनांक, आरक्षण कोणत्या गटासाठी लागू राहील, विहित पद निश्चित करताना विचारात घ्यावयाची बाब. एक. महिला तीस टक्के, महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय दिनांक पंचवीस पाच दोन हजार एक, अ ते ड भरती करावयाच्या पदावर. दोन. माजी सैनिक पंधरा टक्के, साप्रवी शासन परिपत्रक दिनांक सोळा चार एकोणीसशे एक्याऐंशी, क व ड भरती करावयाच्या पदावर. तीन. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन उमेदवार दहा टक्के, सामान्य प्रशासन विभाग दिनांक सत्तावीस दहा दोन हजार एकोणीस व दिनांक एकोणीस नऊ दोन हजार तेवीस, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील क व ड भरती करावयाच्या पदावर. चार. खेळाडू पाच टक्के, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक एक सात दोन हजार सोळा, पात्रतेप्रमाणे अ ते ड भरती करावयाच्या पदावर. पाच. प्रकल्पग्रस्त पाच टक्के, सामान्य प्रशासन विभाग दिनांक एकवीस एक एकोणीसशे ऐंशी, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील क व डच्या पदांना भरती करावयाच्या पदावर. सहा. भूकंपग्रस्त दोन टक्के, सामान्य प्रशासन विभाग दिनांक सत्तावीस आठ दोन हजार एकोणीस, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील क व ड पदावर भरती करावयाच्या पदावर.
सात. दिव्यांग तीन टक्के. सामान्य प्रशासन विभाग दिनांक दोन पाच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चौदा. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चौदाच्या परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणे सरळ सेवा भरतीच्या कोट्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या रिक्त जागावर व त्या गटातील सर्व संवर्गातील रिक्त पदे विचारात घेऊन दिव्यांगासाठी आरक्षण विहित करावयाचे आहे, अ ते ड गटासाठी. आठ. अनाथ एक टक्के. महिला व बालविकास विभाग दिनांक दोन चार दोन हजार अठराचा शासन निर्णय अ ते डसाठी खुल्या प्रवर्गातून एक टक्के. समांतर आरक्षण हे कपीकृत आरक्षण असून सामाजिक व खुला अराखीव प्रवर्गात आरक्षणाच्या विहित टक्केवारीमध्ये उपलब्ध होणाऱ्या पदावर सदर आरक्षणाची गणना करणे आवश्यक आहे. दिव्यांग व माजी सैनिक यांचे आरक्षण वगळता अन्य समांतर आरक्षणाच्या घटकांची खुल्या अराखीव पदे शासन शुद्धीपत्रक दिनांक एकोणीस बारा दोन हजार अठराप्रमाणे व सामाजिक आरक्षणाची पदे शासन परिपत्रक दिनांक सोळा तीन एकोणीसशे नव्याण्णवमधील तरतुदीनुसार भरण्यात यावीत. दिव्यांगासाठीचे आरक्षण समांतर आरक्षण असले तरी दिव्यांग अधिनियमातील तरतु तरतुदीनुसार सदर आरक्षण पुढील भरती वर्षापर्यंत पुढे ओढण्यात येते. तसेच माजी सैनिकासाठी असलेले आरक्षण दिनांक सोळा चार एकोणीसशे एक्क्या एक्क्याऐंशीच्या परिपत्रकातील तरतुदीनुसार पुढे ओढणे आवश्यक आहे. पात्र माजी सैनिक उपलब्ध होत नसल्यास निवड यादीतील अन्य पात्र उमेदवारातून भरतीचे प्रस्ताव या विभागाच्या सहमतीस पाठवणे अपेक्षित आहे. सोबत शासन निर्णयाच्या प्रती पाठवण्यात येत आहेत. त्यातील तरतुदीप्रमाणे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेत क्रमांकासह उपलब्ध असून हे शासनपत्र डिजिटल स्वाक्षरीने निर्गमित करण्यात येत आहे. आपला शिवाजी दौंड, सचिव, सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना कार्यवाहीसाठी अग्रेषित. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.